मित्र हो, माझं तुम्ही ऐकताय ना, आज कार्यसंस्कृती आपल्याला आजपासून जपायची आहे. आपल्याला जे काय काम दिलंय ते कुठलं काम असत नाही. इमाने इतबारे प्रामाणिकपणे अगदी बेंबीच्या शेंड्यावर दांड्यावर बोट ठेवून जशाच तसं पूर्ण पडायचं. तुम्हाला सांगू का, हा भारत देश अमेरिकेचा नाही हो, जगाच्या सगळ्यात पुढे गेलेला असेल, सगळ्यात पुढे, सगळ्यात सगळ्यात. कारण आपल्याकडे काय नाही आहे. मी अमेरिकेत गेलो आणि मी सगळं बघून आलोय. तुम्ही देश सांगा कुठल्या देशात गेलो नाही, सगळ्या देशात गेलो, सर्व पाहून आलो. आपल्याकडे चांगले लोक जगात कुठेच नाहीत, पण आपल्याकडची चांगली लोक आणि फक्त चांगलं व्हायची गरज आहे. एवढा एकच गोष्ट मी सांगेन, मला फार निगेटिव्ह जाता येत नाही. ही कार्यसंस्कृती तुम्ही जर आजपासून अप्लाय केली, आजपासून, हा उद्या बघा बॉस, हे जे काय दोन हजार लोक तुम्ही ऐकताय ना, एवढ्या जरी लोकांनी कार्यसंस्कृती अप्लाय केली, असं म्हणतात ना, बदल घडावा घडावा प्रत्येकाला वाटतो, पण सुरुवात कोणी करायची? म्हणून त्यांनी एक पंथीचं उदाहरण खूप छान दिलं, मला फार आवडलं. माझे गुरु मला सांगायचे की विठ्ठल, वाईट आहे, वाईट आहे, वाईट आहे असं म्हणण्यापेक्षा कितीही तू वाईटाला शिव्या घातलास तर तुझ्या शिव्याने तू पण वाईट होशील, दुसरं काहीच होणार नाहीये. त्याच्यापेक्षा एक काम कर, तुझ्या परीनं एक पंक्ती लाव. कशाची पंक्ती लाव? चांगल्या विचाराची, चांगल्या परिश्रमाची, प्रामाणिकपणाची, इमानदारीची एक पंक्ती लाव. कोणीतरी बघेल ह्या जगात कोणीतरी एक चांगला माणूस तुला सापडेल, तो दुसरी त्याच्या परीनं ती पंक्ती लावेल, तिसरी पंक्ती लावेल, चौथी पंक्ती लावेल, आणि एक दिवस असा असेल की हा पूर्ण अंधार पडलेला, सगळ्याला सगळे पूर्ण त्याचा उजाड झालेला असेल, लखलखाट झालेला असेल आणि आपल्या देशाचा विकास झालेला असेल. म्हणून कुणी सुरू करावा हा विचार नाही करायचा, आपण सुरू करायचं आणि आपल्यापासून सुरू करायचं. Why not me? चांगली गोष्ट सुरू करायला मी का नाही? आणि मला वाटतं चांगली गोष्ट सुरू करण्याला जेव्हा मी का नाही आणि मीच असलो पाहिजे हे जेव्हा वाटतं ना, आणि ज्याला ज्याला वाटेल की चांगली गोष्ट सुरू करताना मीच असलो पाहिजे, तो जगाच्या टॉपला असेल, टॉपला. म्हणून आज सगळ्यांनी सगळ्यांनी फक्त चांगल्या गोष्टी आज सुरू करायच्या. जीवन अत्यंत शिस्तबद्ध असावं ही माझी चौथी गोष्ट आहे, सॉरी पाचवी गोष्ट आहे प्रायोरिटी मधली. शिस्तबद्ध जीवन, चार मिनिटं आहेत. शिस्तबद्ध जीवन असलं पाहिजे, शिस्तबद्ध. डॉक्टर बबन डावर मला म्हणायचे, Vitthal, who has time in this world? त्यांचं खूप मस्त वाक्य आहे, त्यांची स्टाईल आहे बोलायची, त्यांच्या, त्यांच्या, त्यांच्या आवाजात बोललो मी. ह्या जगात कुणाकडे वेळ आहे? मला खूप प्रश्न पडला, ह्या जगात कुणाकडे वेळ आहे? काय उत्तर द्यायचं सरांना? सर म्हणाले, सर म्हणाले the busiest person has a time in the life. उत्तर मी जरा मराठीत सांगतो. जो माणूस अत्यंत बिझी आहे, जो माणूस अगदी मग्न कामामध्ये तत्पर, प्रचंड ज्याच्यावर कामाचा लोड आहे, त्याच्याकडे फक्त वेळ आहे, बाकी कुणाकडेच वेळ नाहीये. ऐकता मी काय म्हणतो ते? शिस्तबद्ध जीवन जगायचं. मी म्हणालो तुम्हाला बोलता बोलता आता की मी पहाटे पाचला काम सुरू करतो, पण संध्याकाळी मायबापाला गप्पा मारायला मला एक तासभर वेळ आहे, माझ्या बायकोला गप्पा मारायला मला एक तासभर वेळ आहे, माझ्या लेकराला गप्पा मारायला मला एक तासभर वेळ आहे. आहे माझे मित्र मला म्हणत असतात की तुझी कमाल वाटते विठ्ठल, तू कसा वेळ काढतोस रे? मला वाटतं माझ्याकडे वेळच वेळ आहे, मला काहीच अडचण नाही आहे. माझ्या पेशंटला देण्यासाठी मला भरपूर वेळ आहे. पण तुम्हाला सांगतो, तुम्ही शिस्त तयार करून ठेवा, प्लॅनिंग करा. पाटील साहेबांनी तुम्हाला प्लॅनिंग सांगितली, प्लॅनिंग करा. दोन दोन तीन तीन वर्ष लोक प्लॅनिंग करतात असं नव्हे. मी ब्राझीलमध्ये गेलो दोन हजार नऊ मध्ये, दोन हजार नऊ मध्ये बावीस सप्टेंबरला मी ब्राझीलमध्ये होतो आणि तिथे एक कॉन्फरन्स आम्हाला भारत देशात घ्यायची होती. ती कॉन्फरन्स ज्याला वर्ल्ड क्लेफ्ट नावाची कॉन्फरन्स म्हणतात, दुभंगलेल्या ओठ आणि टाळूवरची जागतिक दर्जाची कॉन्फरन्स आम्हाला भारत देशात घ्यायची होती. कधी घ्यायची तुम्हाला माहिती आहे? कधी घ्यायची तुम्हाला माहिती आहे? दोन हजार सतरामध्ये घ्यायची होती, दोन हजार सतरामध्ये. आणि आम्ही ही कॉन्फरन्स घेण्यासाठी आठ वर्ष अगोदर ब्राझीलला गेलो होतो. त्या कॉन्फरन्समध्ये आम्ही बीट केलं आणि आम्हाला ती कॉन्फरन्स मिळाली. ती कॉन्फरन्स जी आम्हाला दोन हजार नऊ मध्ये ब्राझीलमध्ये मिळाली आठ वर्षापूर्वी, ती दोन हजार सतरामध्ये भारत देशात चेन्नईत होणार आहे. त्याचा मी एक पार्ट आहे. एवढी मोठी प्लॅनिंग जेव्हा होते आयुष्यामध्ये, एवढी मोठी जेव्हा तुम्ही प्लॅनिंग आयुष्यामध्ये होते तेव्हा माणूस खूप उंच शिखर गाठू शकतो. दररोज प्लॅनिंग करा. मला बऱ्याचशा विद्यार्थ्यांना सांगायचंय, प्लॅनिंग चुकल्यामुळे बरंच गणित चुकतं. एक्झामच्या दिवशी आजारी पडतो, ताप येतो, डोकं दुखतं, उद्या परीक्षा आहे म्हणजे रात्रभर झोप येत नाही. ज्या ज्या मुलांना असे आजार होतात त्यांनी वर्षभराचं प्लॅनिंग चुकीचं असतं असं मी स्पष्ट सांगतो, त्यात काही खोटं नाही. वर्षभर असं प्लॅनिंग करा, एक्झामच्या दिवशी अभ्यासच नाही करायचा. बॉस, कुठल्याच एक्झाम दिवशी मी अभ्यास केला नाही, कुठल्याच. तुम्ही काहीच नाही मुलं, जगातल्या सगळ्या एक्झाम दिल्यात मी, आता एकही एक्झाम मेडिकल सायन्समधली शिल्लक नाही, एकही माझ्या आयुष्यामध्ये एकही एक्झाम शिल्लक नाही. सगळ्या एक्झाम देऊन तुमच्या समोर उभा आहे, पण एक्झामच्या दिवशी कधीच अभ्यास नाही केला. माझी बहीण, तिला खूप आश्चर्य वाटायचं. मी एक्झाम एम बी बी एसच्या फायनल इयरची एक्झाम, माझी एक मैत्रीण, माझी क्लासमेट, तिची आई एका रिक्षामध्ये बसलेली, तिचा भाऊ रिक्षामध्ये बाजूला बसलेला, आई या साईडला, ती मध्ये, भाऊ या साईडला, आणि तिची बहीण ड्रायव्हरच्या साईडला पुढे. एकेच हातामध्ये पुस्तक, दुसरी तिची केस विंच करून देते आणि तिसरी जण तिला खाऊ घालते. आणि कुठे निघाले? एक्झामला निघाली. हा, हे पिक्चर आमच्या घरासमोर माझी बहीण बघते, माझी छोटी बहीण, आणि मी आपल्या घरामध्ये वरण भात खात बसलोय मस्त. सकाळी जाणे, दाढी करणे, हा एकदम ॲज if मी कॉलेजला चाललोय, काहीच नाही, मस्त निघणे, आपलं जाणे, कॉलेजमध्ये एक्झाम देऊन येणे आणि कधीच मेरिट न सोडणे. याला प्लॅनिंग असं म्हणतात. प्लॅनिंग दररोज प्लॅनिंग केली पाहिजे. आज हे वाचायचं म्हणजे वाचायचं. त्याच्यानंतर माझ्या मोठ्या दादांचे जे तीन लेकरं होते त्यांच्याबरोबर मी होतो. तुम्हाला माहित नसेल पण पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहानेंच्या घरामध्ये मी साडेबारा वर्ष होतो. म्हणून तुम्हाला म्हटलं ते पालक ज्यांनी मला घडवलं ते खरे आहेत. त्यांच्या घरामध्ये मी साडेबारा वर्ष होतो. त्यांना तीन लेकरं होते, मी चौथं लेकरं होतो. तर हे तीन लेकरं एवढूशी असताना अगदीच दोन वर्षाचा सुमित होता, म्हणजे जो आता एम एस ऑप्थॅल्मॉलॉजी झाला, एम एस पास झालाय तो कालच, दादांचा छोटा मुलगा. तर तो दोन वर्षाचा होता जेव्हा की मी एम बी एस अभ्यास करत होतो. तर तो तेव्हा दोन वर्ष असताना अभ्यास करत बसायचा. तो जेव्हा पहिलीला गेला तर माझ्याकडे आला, काका एक्झाम आली आहे, मला टाइम टेबल बनवून द्या, टाइम टेबल बनवून द्या. आणि तुम्हाला आश्चर्य सांगतो, सुमित आणि सायली ह्या दोन लेकरांनी ते लोक लेकरं एम बी बी एस पास होईपर्यंत माझ्याकडे टाइम टेबल बदलून घ्यायचे, बनवून घ्यायचे टाइम टेबल, की कुठल्या विषयाचा आम्ही अभ्यास करायचा. मला माहित असायचं या लेकरांचं काय कच्चं आहे काय पक्का, मी अभ्यासाचा टाइम टेबल बदलून द्यायचो.
आणि त्या टाइम टेबल अभ्यास करायचे लेकरं. आणि आता काही सांगायचं कामच नाही, आम्हाला अभिमान आहे की आमचे लेकरं आहेत, इतके मस्त लेकरं आहेत. टाइम टेबल इतका छान तयार करा बरोबर, आणि तो शिस्तीत करा. प्रायोरिटीमध्ये शिस्त खूप महत्वाचा विषय आहे. घरी आल्यानंतर थोडा वेळ टीव्ही बघू का, थोडा वेळ मित्राशी गप्पा मारू का, थोडा वेळ खेळायला जाऊ. बिलकुल खेळा. मी असं म्हणालो की बिझी पर्सनकडे वेळ असतो, खेळायला पण वेळ असला पाहिजे. बिलकुल खेळा. माझ्या लेकरांना मी रविवारी अभ्यास करायला अजिबात हो म्हणत नाही. ओके, हो म्हणत नाही. त्यांनी रविवारी अभ्यास करावा ही अपेक्षा पण करत नाही. हम्म, पण पण सोमवार ते शनिवार त्यांना काही सांगायची गरज पडत नाही. तुम्हालाही नाही सांगायची गरज पडली, काहीच सांगावं लागत नाही, काहीच. एकदाही माझ्या लेकरांना एकदाही चुकूनही मी म्हणलो नाही की अभ्यास करा, चुकून पण म्हणलो नाही, चुकून पण. प्लॅनिंग इतकी मस्त करा मित्र, इतकी मस्त करा प्लॅनिंग. आणि ती प्लॅनिंग दररोज पाळायची, दररोज. त्या शिस्तीत राहिलं ना, मी शिस्त कुठून शिकलो, माझ्या बोलण्यातले दोन मिनिटं वाढलेत पण तरी एक शिस्तीचा विषय सांगायचा म्हणून सांगतो. ही शिस्त कशी शरीरात येते? डॉक्टर बमन डावर नावाचे माझे सर, माझे sir M S M C S plastic surgery ही सगळ्यात मोठी डिग्री घेत असताना जेव्हा की मी वर्ग एक अधिकारी होतो तेव्हा मी एम सी एस करत होतो. दावर सरांकडे विद्यार्थी होतो मी. मी जेव्हा ज्युनियर म्हणून जॉईन झालो तेव्हा माझ्या मित्रांनी सांगितलं, विठ्ठल दावर सर एकदम कडक माणूस. मी म्हणलं मग त्यांना दररोज संध्याकाळी फोन करावा लागतो, तो फोन तो फोन इतक्या वाजता करावा लागतो, त्या फोनवरती एवढेच वाक्य बोलावं लागतात. आता मला, मी जरा लातूर, माझा अंबेजोगाईला एम बी ए, मी दहावीपर्यंत माकेवा शाळेत शिकलो, इंग्रजीचा विषयच नाही. अंबेजोगाईला एम बी ए झालं, एम एस औरंगाबादमध्ये झालो आणि मुंबईमध्ये दणकन पोहोचलो. इंग्रजी आजचा वेगळा विषय, आज खूप जगभर फिरतोय, तो विषय जरा फ्लुएंट झालाय, पण तेव्हा विषयच येत नव्हता. माझ्या मित्राकडनं लिहून घ्यायचो मी की इंग्लिशमध्ये काय बोलायचं सरांशी, आणि तेवढेच वाक्य बोलायचो आणि फोन ठेवून द्यायचो. आणि दावर सरांना दररोज एक प्रश्न विचारावा लागायचा, शिस्त. सरांना प्रश्न विचारायचा, सर उद्या तुम्ही, उद्याची तुमची case, what time shall I induce your case, असा एक प्रश्न दररोज सरांना शेवटी विचारावा लागायचा. इंड्यूस म्हणजे भूल देण्याला इंड्यूस असं म्हणतात. किती वाजता तुमच्या केसला मी भूल देऊन ठेवू सर, हा प्रश्न मी त्यांना विचारायचो. आणि त्यांनी सांगायचं, well Vitthal tomorrow eight thirteen I will be there, eight thirteen I will be there. आठ वाजून तेरा मिनिटाला मी तिथे येतो. पहिल्या फोनला डोक्यात मुंग्याच आल्या. <laughs> पहिला दिवस सगळ्या मित्रांना सांगायला लागलो, दावर सर म्हणले की आठ वाजून तेरा मिनिटाला येतो. अरे त्यांनी वेळ दिला ना, येतात बघ. मग आपलं सगळी गडबड गडबड गडबड. आठ वाजून तेरा मिनिटाला त्या ऑपरेशन थिएटरचा दरवाजा उघडला. तसं बघतात ना ते, एखादा सॅटेलाइट ओपन होणार असतं ना, उडणार असतं, ते सेकंदा सेकंदात बघतात, वन टू थ्री, तसं थ्री झाले बरोबर सेकंद कटा मी तिथे गेला, दरवाजा उघडला की दावर सरांची एंट्री झाली. बापरे म्हटलं. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस, सहा महिने, वर्ष, दोन वर्ष, तीन वर्ष, तीन वर्ष त्या माणसाकडे मी एमसीएस प्लास्टिक सर्जरी करत होतो, रेसिडेंट म्हणून, त्यांचा विद्यार्थी म्हणून. आणि तीन वर्ष मी हाच प्रश्न विचारायचा आणि तीन वर्षे आठ वाजून तेरा मिनिटाला येतो हाच उत्तर मिळायचं. आणि आठ वाजून तेरा मिनिटाचा ठोका एकदा पण चुकला नाही. दररोज वाटायचं की ह्यांना विचारावं तुम्ही आठ वाजून तेरा मिनिटाला काय येतं, आपण प्रचंड भीती वाटायची, काय शिस्तीचा माणूस होता तो, बापरे, म्हणजे इतकी शिस्त विचारच करू शकत नाही तुम्ही. भीती वाटायची की विचारलं आणि सरांनी नापास केलं तर काय.
एम सी एस सगळं त्यांच्या हातात असतं. कधी डेअरिंग झाली नाही विचारायची, बऱ्याच वेळा मनात प्रश्न आला, पण एम सी एस पास झालो. आणि मग तेव्हा मला माझा मुलगा होता, माझी बायको, आम्ही तिघही सरांना भेटायला गेलो की सर मी लातूरला प्रॅक्टिस करायला जाणार आहे. पाया बिया सरांच्या पडायला गेलो आम्ही. आणि मग सरांना सर्व झाल्यानंतर सरांची खूप इच्छा होती की तू मुंबईला राहा, मुंबईत राहा. ते माणूस एवढं माझ्यावर प्रेम करतो ना, मला काय सांगू आता. त्याने शेवटचं वाक्य म्हटलं होतं, Vitthal be here in Bombay, this will be your chair tomorrow. ज्या खुर्चीत दावर सर बसले होते ती खुर्ची तुझी उद्या असेल, तू इथं बस, असं मला म्हटले होते. कारण एवढं प्रेम मग मला कोणीच दिलं नसेल. प्रचंड प्रेम करायचे होते, का करायचे मला कधी कळलंच नाही. फक्त त्यांनी माझ्यात काय पाहिलं होतं देवाला माहिती. आणि हा माणूस जेव्हा मी नाही मला लातूरला जायचं सांगून मी आलो, निघालो, तेव्हा शेवटचा प्रश्न एक सर मला विचारायचा म्हणालो आणि सरांना म्हणालो, सर तुम्ही आठ वाजून तेरा मिनिटाला का म्हणायचे हो? तो लक्की नंबर होता का? आज काय रागवले तर रागवले, काहीच प्रॉब्लेम नाही म्हणून डेअरिंग करून प्रश्न विचारला. सरांनी थोडंसं मिस्किलपणे हसले माझ्याकडे बघून आणि सरांनी काय उत्तर दिलं मित्र जरा बघा. मला का शिस्त लागली तुम्हाला सांगतो ती. सरांनी उत्तर दिलं, विथाल. ते मला विथाल म्हणायचे. त्यांनी इंग्लिशमध्ये दिलं पण तुम्हाला मराठीत सांगतो कारण दोनदा दोनदा सांगायला वेळ जाईल आपला. ते म्हणाले, बघ मी आठ वाजता आलो, साडेआठ वाजता आलो, नऊ वाजता आलो, मी बॉस होतो. किती वाजता आलो तुम्ही माझी वाट पाहिली असती, काही फरक पडला नसता, काय फरक पडला नसता. असे म्हणले आणि थोडं गप्प बसले. मला हे उत्तर पूर्ण झाल्यासारखं वाटलंच नाही. मी आणखी सरांकडे असं बघत राहिलो. सर म्हणाले, पण तुम्हा लोकांना डिसिप्लिन लागावी, तुम्हा लोकांना, तुम्हा विद्यार्थ्यांना शिस्त लागावी म्हणून मी आठ वाजून तेरा मिनिटाला आलो. सॅल्यूट, सॅल्यूट. त्यांना माझा प्रचंड मोठा सॅल्यूट. अगदी त्यांच्यासमोर मी नतमस्तक झालो की फक्त या विद्यार्थ्यांना शिस्त लागावी म्हणून असा एखादा शिक्षक काम करतोय. त्यांच्या पाया अगदी आज मी त्यांच्या पाया पडावं असं वाटतं मला. आणि म्हणून मला शिस्त लागली. मी जर कोणाला वेळ दिला डॉट, पेशंटच्या अडचणीने सोडला ना तर आयुष्यात एकदाही चुकलो नाही. पेशंटच्या अडचणीने एकदा चुकलो, एकदाही चुकलो, एकदाही पेशंटची अडचण सोडून. आणि त्याच्यामुळे माझ्या आयुष्यात वेळच वेळ आहे. ह्या शिस्तीमुळे माझ्या आयुष्यात वेळच वेळ आहे. प्रत्येकाला न्याय देण्यासाठी वेळ आहे, प्रत्येकाला. म्हणून तुमच्या या आयुष्यामध्ये सगळेच ज्यांची लेकरं घेऊन पालक आले त्यांना मी हे खास सांगेन की तुमच्याकडे पण वेळ आहे. फक्त तुम्हाला कळलं पाहिजे की तो वेळ कुणाला द्यायचा, फॅमिलीला द्यायचा, मुलाला द्यायचा का आणखी कुठं द्यायचा. आणखी कुठं द्यायचा हे एक्सप्लेनेशन देणार नाही मी, पण आणखी कुठंच नका देऊ. मी असं म्हणेन फॅमिलीला द्या, मजा आहे. फॅमिलीमध्ये प्रेम होता, मजा आहे. लेकरावरती प्रेम करा, बायकोवर प्रेम करा, आईवडिलावर प्रेम करा, मजा आहे. मित्रांवर पण प्रेम करा. तुम्हाला असं वाटत असेल की विठ्ठल लहाने फक्त कुटुंबापुरतं बोलतो, मला पण प्रचंड मित्र आहेत, भरभरून मित्र आहेत. मला असं अनेक लोकांनी सांगितलं की तुम्ही शुद्ध शाकाहारी, बाकी तर व्यसनाचा विषयच नाही, अशा माणसाला मित्र कसे होतील? मला अनेकांनी हा प्रश्न विचारला, कारण मित्र होण्यासाठी काय काय लागतं म्हणे, मला माहित नाही, पण म्हणे म्हणे म्हणे. पण मित्र तुम्हाला सांगू का, मला असं म्हटल्यानंतर मी मित्र करण्याच्या बाहेर भानगडीत पडलो नाही, पण आज मला भरपूर मित्र आहेत.
हम्म, आणि आम्ही आईस्क्रीम फ्रेंड आहेत, आईस्क्रीम फ्रेंड. आम्ही सगळे शुद्ध शाकाहारी आहेत, पण आम्ही आईस्क्रीम खायला एकत्र येतो आणि आम्ही आईस्क्रीम खातो. त्यातला एक डायबेटिकवाला आहे, एकाला डायबिटीस आहे एका मित्राला माझ्या, तो डायबिटीसची एक एक्स्ट्रा गोळी खाऊन आईस्क्रीम खायला येतो. मैत्री आहे, मैत्री आहे मित्र. म्हणजे असं नाही की चांगल्या माणसाला मित्र होत नाहीत, बिलकुल चांगल्या माणसाला तर असे मित्र होतात की ते आयुष्यभर टिकू शकतात. शिस्त कशी लावायची दावर सर, चांगले चांगुलपणा कसा जपायचा, मायन्नाचे संस्कार, दादांची शिस्त, दादांची शिकवण. दादा प्रचंड कडक आहे, तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. आणि या शिस्तीच्या पुढे आयुष्यात काही करा, कितीही मोठे व्हा, वेद भविष्याचा घेताना हे मी सांगितलेले पंचतत्व अंमलात करा. पण एक गोष्ट मात्र मी सांगून जाईल, ज्याला तुम्ही फक्त मोठे व्हावे, तुम्ही फक्त चांगले व्हावे, फक्त तुमच्या चांगल्यामध्येच आम्हाला समाधान आहे अशी वाटणारी दोन माणसं माझ्या आयुष्यात मला खूप चांगली वाटली. समाजामधला प्रत्येक घटक मला छान वाटतो, खूप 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 छान वाटतो. माझ्यावर लोक प्रचंड प्रेम करतात, कधी कधी मला वेड लागले एवढे लोक प्रेम करतात, पण मी पण लोकांवरती प्रेम करतो, पण मी जास्त प्रेम काही लोकांवरती करतो आणि क-, ती मला खूपच आदर्श वाटतात, आदर्शवत वाटतात, एक प्रचंड मोठा ठेवा वाटतो. असं देवाने काहीतरी दिली खूप मोठी शक्ती अशी वाटायला लागते. आणि ते दोन माणसं म्हणजे एक शिक्षक आणि दुसरे आई वडील. शिक्षकाला आपला विद्यार्थी मोठा व्हावा, आपला विद्यार्थी मोठा झाला, आमचे एवढे विद्यार्थी मेरिट आले, आमचे एवढे विद्यार्थी मेरिट आले. विठ्ठल लहाने पण आमचा विद्यार्थी आहे. बऱ्याच वेळा कॉलेजमध्ये मला असं निरोप येतात की आम्ही यांना भेटलो आणि ते म्हणले की तुम्ही पण त्यांचे विद्यार्थी आहात. मी म्हणलो हो, ऑफकोर्स मी त्यांचा विद्यार्थी आहे. तर एक माणूस पुढचा विद्यार्थी सांगण्यामध्ये ह्या शिक्षकाला जो आनंद होतो तो गगनात मावत नाही एवढा त्यांना आनंद असतो. आणि म्हणून शिक्षकांच्या बद्दल प्रचंड आदर आपल्या मनात नेहमीसाठी असावा. मी फक्त शिक्षक या शब्दावरती बोलायला लागलो तर मी दोन दिवस बोलू शकतो, दोन दिवस. आणि मी फक्त माझ्याच आयुष्याचे उदाहरण तुम्हाला एवढ्या शिक्षकांचे सांगू शकतो, इतके शिक्षक माझ्यासोबत आहेत. पण तो शिक्षकांचा विषय मी आज सांगणार नाही, कारण माझा वेळ जरा अधिक झालाय, मी दिलेल्या वेळाला जरा जास्तच मानवणारा प्राणी आहे. पण दुसरा एक माणूस, दोघांना एक माणूस म्हणतो मी, ते म्हणजे आई वडील. आई वडील एक असे असा माणूस असतो निस्वार्थी, लेकरांच्या भवितव्यासाठी आणि फक्त लेकरांचं चांगलं व्हावं आणि कुणीही लेकरांचं चांगलं सांगितल्यानंतर असं गदगदून छान वाटणारा प्राणी म्हणजे आई आणि वडील. कुठल्याही वडिलांना असं सांगावं की तुमचा मुलगा खूप छान आहे, तो हवेत चालतो, हवेत, हो ना, गाडीवरचे हात आपोआप सुटून जातात, माझं पोरगं चांगलं आहे. आईला तर आईला तिला फक्त म्हणायचं तुझा मुलगा खूप गोड दिसतो ग, तुझी मुलगी खूप गोड दिसते ग, हो का? तिला जेवायची गरजच नाहीये, तिला दिवसभर जेवायची गरजच नाही, माझं लेकरू गोड दिसतं बस झालं. ही आई आहे. ते प्रेम का आलं, कसं आलं, कुठून आलं याचा शोध लावताना लावताना सायंटिस्ट थकले, कोणाकडे शब्दच उरले नाहीत. त्या प्रेमाची माया, ते प्रेमाचं कौतुक शब्दात नाही सांगतायत.
<clears throat> मी तुम्हाला सांगता सांगता सांगून गेलो की मी अनेक ठिकाणी बाहेर जातो आणि माईला पहिला फोन करतो. बाल्टीमोरमध्ये असताना मला स्माईल ट्रेन हिरो अवॉर्ड मिळणार होता आणि मी गेलो होतो, पहिल्याच वेळेस गेलो. तिला खूप काळजी, माझ्या बायकोकडनं सगळं कळतंय, मी गेलो म्हणजे किती वाजता पोहोचणार, कसा पोहोचणार, काय पोहोचणार. मग तिला माहित आहे हा शुद्ध शाकाहारी खाणारा माणूस. बायकोने सांगितलेलं असतं की त्याला तिथं चांगलं व्हेज खायला मिळत नाही, थंडी खूप असते वगैरे वगैरे. मग मी तिथला वेळ ॲडजस्ट करून आपण साडे दहा तास मी मागे होतो. माझ्या माईला मी सकाळी डॉट, माझे काय टाईम फिक्स आहे ठरलेले, मी सहा पंचेचाळीस तिला फोन करत असतो. डॉट ठरलेला वेळ आहे तो, ठरलेला म्हणजे ठरलेला वेळ आहे. एक मिनिट इकडे तिकडे झाला तर तिला एकदम बेचैन व्हायला लागतं. मी तो वेळ ॲडजस्ट करत करत, इकडचा वेळ ॲडजस्ट करत करत तिला मी फोन केला. बरोबर इथं तेवढे वाजलेले असताना मी दोन घड्याळ नेहमी अमेरिकेत जाताना दोन घड्याळ ठेवतो. एक घड्याळ ज्यात भारताचा वेळ आहे, एक घड्याळ अमेरिकेतला वेळ आहे, म्हणजे मला मॅच करता येतं. आणि मग त्यावेळेत माईला मी फोन केला. तिचं पहिलं उत्तर होतं, एवढ्या दुरून कशाला फोन केला माय, एवढ्या दुरून कशाला फोन करा, लेकराचे वीस पैसे खर्च होतात. तिच्या डोक्यामध्ये गरिबीच आहे ना आणखी बिचारीच्या. दुसरा प्रश्न तिने विचारला, खायला प्यायला मिळते का माय? मला अनेक मित्रांचे फोन आले होते, प्रत्येकाने वेगवेगळे मला प्रश्न विचारले होते. मला विचारलं कसं असतं अमेरिका, तिथं जमीन असते का नाही, <laughs> लोक कसे असतात, काय काय मला प्रश्न विचारले होते. कुतूहल होतं बऱ्याच लोकांना. आणि माझ्या माईचा प्रश्न, माझ्या माईचा प्रश्न, खायला मिळते का माय व्यवस्थित, लेकराला खायला मिळते का? ते उत्तर देणं खूप अवघड झालं. हे बायकोंना कळलं. पण दुसरा प्रश्न माईनं विचारला, मला बोलताच येईना. <clears throat> ती म्हणाली, आंघोळीला गरम पाणी आहे माय? आता मला तिला काय म्हणावं कळच ना ना. अगं माय म्हटलं, मी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहतोय. सॉरी बॉईज, इतका इतका त्रास झाला मला. आता हिला कसं सांगायचं, तुझे लेकरं श्रीमंत झालेत, त्याच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, लोक अगदी रेड कार्पेट टाकून त्यांना चालवत आहेत सध्या, इतके उंच तुझे लेकरं गेलेत. सॉरी बॉईज, मी तिला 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 बोलू शकलो नाही. माझ्या बायकोला परत फोन केला आणि तिला सांगितलं, माईला समजून सांग, मी फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहतोय, इथे एकदम राजाच्या जवळासारखी माझी सोय सगळी इथे, आणि काही अडचण नाही असं माईला सांग सगळं. तिथले सगळे फोटो काढून बायकोला पाठवले, माईला दाखव मी चांगल्या हॉटेलमध्ये राहतोय, मी बाथरूमचा फोटो काढला, लाईट पाण्याचा फोटो काढला, सगळे फोटो काढले आणि तिला पाठवून दिले.
तर ही माय, ही आई, तिच्या मनामध्ये असं भरभरून प्रेम भरलेलं असते मित्र. खूप प्रेम करा माय बापावर, खूप खूप मजा येते, मला खूप छान वाटतंय. मला जर कोणी विचारलं ना की तुमच्या आयुष्यातलं सगळ्यात मोठं यश सांगा, यश मिळालेलं, तर मी माझ्या घरामध्ये मायांना घेऊन स्वर्ग तयार करू शकलो, हे सगळ्यात मोठं यश आहे माझं. मला असं कधी वाटत नाही की मी प्लास्टिक सर्जन झालो, मी जगात जातो, लोक माझ्याकडे येतात. मला वाटतं मी प्लास्टिक सर्जन आहे, नोकरी केली असती तरी मला भरपूर पैसे मिळाले असते, कोणीही लोकांनी अगदी जी जीवन घेतलं असतं. काय म्हणजे म्हणजे माझ्या प्रोफेशनमध्ये काहीतरी मोठी गोष्ट करायची होती असं कधी डोक्यात वाटत नाही. आज मनामध्ये एक झील होती, गरीब घरचं पोरगा आहे मी, अत्यंत गरिबाचा मुलगा आहे आणि इथल्या लोकांसाठी काहीतरी काम करायचं आहे, छान वाटतं, खूप छान वाटतं. जेव्हा एखादा पेशंट येतो ओपीडीमध्ये आणि सांगतो की साहेब तिकिटाला पैसे नाहीत, खूप कसतरी पोटाला लागतं. आम्ही कधी कधी वर्षे वर्षे गावाकडे जात नव्हतो कारण आम्हाला तिकिटाला पैसे मिळायचेच नाहीत. माझ्याकडे महिनाभराचे अपॉइंटमेंट असतात, पण ज्याला तिकिटाला पैसे नाहीत तो पेशंट मी त्या दिवशीच ॲडमिट करतो, त्या दिवशीच ऑपरेशन करून देतो. माझ्या पोरांना वाटतं ह्याला काय करावं ह्या माणसाला, एवढं काम असताना पुन्हा एखादी सर्जरी जास्त केली. मी त्यांना सांगत असतो, तुम्हाला कसं सांगू मित्र हो, कसं सांगू, मला माहित आहे का अडचण काय असते, तुम्हाला नाही कळणार अडचण काय असते. ही तिने माझ्या माईने खूप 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 भोगली. पण तुम्हाला सांगू का, ह्या जगातली सगळ्यात सगळ्यात <laughs> नशिबान म्हणण्यापेक्षा काय म्हणता येईल त्याला आता, सुखी माझी माय आहे, जगातली सगळ्यात सुखी. मला खूप छान वाटतं त्याच्याकडे बघितलं ना, साधारणपणे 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 एवढ्यासाठी म्हणतो, आम्ही असे अंदाजे काढलेले वय वय अठ्ठ्याहत्तर वर्षे माईचं वय आहे, एक एक्क्याण्णव ब्याण्णव वर्षे बापाचं वय आहे अण्णांचं आमच्या, पण दोघंही माझ्याहून तरुण आहेत. माईच्या माईच्या चेहऱ्याकडे बघितलं ना, असलं तेज आहे, तर तेज असं बघत राहा असं वाटायला लागतं, तेज आहे तिच्या चेहऱ्यावरती. हे सुख, हे तेज तिच्या संसारात, तिच्या संस्कारातून आम्हाला मिळालं आणि आम्ही तिला काही ना काही प्रमाणात देऊ शकलो. सगळं तर देऊ शकत नाही, तिची तर आम्ही बरोबर करू शकत नाही, करू शकत नाही. <clears throat> तिच्या ऋणात राहायलाच आम्हाला छान वाटेल, परतफेड करणं आमच्यानं शक्यच होणार नाही, जन्मानुजन्म शक्य होणार नाही. मी अंदाजित वय एवढ्यासाठी म्हणालो की दहा जुलै लोक माझा वाढदिवस साजरा करतात, तुम्हाला माहीत नसेल मित्र, दहा जुलै पुढच्या नऊ दहा दिवसांनी. मला बरेच आता doctor Vitthal Lahane happy birthday doctor साहेब, बरेच मेसेज येतात, बरेच काय काय, मी त्यांना thank you म्हणत असतो. माझ्या माईला हळू जाऊन म्हणालो, माय मी कधी जन्मलो ग? माय म्हणाले, बाबा गुढीपाडवा होता बघ, त्याच्यानंतर अमावस्या आली आणि गुरुवारी तू जन्मलास. ही माझी जन्मतारीख आहे मित्र, दहा जुलै पक्कीच नाहीये.
मग आम्ही आमच्या शिक्षणावरून आमच्या अंदाजित वय काढले. आमच्याकडे कसं, हां हा मुलगा सहा वर्षाचा दिसतो आणि चल शाळेत. सहा वर्षे होण्यासाठी आमच्या गुरुजींनी घातलेली तारीख, आमच्याकडे कोणाचीच आमची खरी तारीख नाहीये. म्हणून आमच्या तारखेवरून आम्ही अण्णा माईची वय काढली. अण्णा सांगतात की तुझी माय खूप लहान असताना मी खूप मोठा होतो, तेव्हा आमची लग्न झाली. मग आम्ही अंदाज काढला की एवढी माय असेल, एवढे अण्णा असतील आणि वय काढली. पण आता दादा, मोठे दादा अठ्ठावन्न वर्षाचे आहेत, मी पंचेचाळीस वर्षाचा आहे, म्हणून साधारणपणे आमच्या मायांना त्या त्या वर्षात आहेत. पण दोघंही माझ्याहून जास्त तरुण आहेत, माझ्याहून जास्त चांगलं चालू शकतात, माझ्याहून फास्ट चालू शकतात. माझी कंबर दुखत कोणाचं काहीच दुखत नाही, दोघांना एक पण गोळी लागत नाही. का लागत नाही कधी विचार केला तुम्ही? त्याचं कारण आहे की त्यांनी दिलेले संस्कार आमच्यात आले आणि ते आम्ही काही प्रमाणामध्ये सगळ्याच घरातल्या लेकरांनी परत देण्याचा प्रयत्न केला. त्या सुखामध्ये त्यांना कुठलाच आजार होत नाही, त्या सुखात. म्हणून म्हणलं जगातली एकमेव सुखी माझी माय आहे. तुम्हाला तुम्हाला माहीत नसेल पण आमच्या अण्णा हवेत चालतात. पाहिलं अण्णाला कोणी? हा येस, पाहिलं, बऱ्याच जणांनी पाहिलं इथे. आमच्या अण्णा हवेत चालतात, हवेत. एक दिवशी आमच्या अण्णा हवेत चालले होते माझ्यासमोरून. मी म्हणलं अण्णा पडाल हो. अण्णा म्हणले का बरं विठ्ठल तुम्ही हवेत चाललेत म्हटलं. अण्णांनी माझ्याकडे बघा जरा, अण्णांनी असं माझ्याकडे बघितलं, तुला माहित आहे का म्हणले मी कोण आहे? मी इतका परेशान झालो, मी कोण आहे म्हणजे. आणि अण्णांनी काय उत्तर दिलं मित्र तुम्हाला सांगतो. अण्णा म्हणाले मी कोण आहे तुला माहित आहे का? पद्मश्री डॉक्टर तात्याराव लहाने आणि प्लास्टिक सर्जन डॉक्टर विठ्ठल लहानेचा बाप आहे म्हणले. मी कसा पडतो?